हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. वेदांत साधना स्थली गुरुकुल लाडे वडगाव, तालुका केज, जिल्हा बीड. आजकाल आपण अनेक ठिकाणावरून बातम्या ऐकतो आहोत आणि कुठं काय चालू आहे हे आपल्याला लगेच माहीत पडतं. तर वर्तमान काळामध्ये अनेक आश्रमामध्ये, मठ मंदिरामध्ये वादविवाद, चर्चा या चालू असतात आणि विशेषतः तो आपण सध्या ऐकतच आहोत की आश्रमाचा उत्तराधिकारी कोण यावरून देखील अनेक ठिकाणी वाद पेटलेले दिसून येतात. त्याचप्रमाणे आमची ही वेदांत साधना स्थली गुरुकुल आश्रम या ठिकाणी देखील उत्तराधिकाऱ्यावरून शास्त्रीय वाद पेटलेला आहे. या वादाचं स्वरूप ऐकल्यानंतर आपल्याही पायाखालची जमीन हादरल्याशिवाय राहणार नाही. असा हा एक जगाच्या आगळा वेगळा आणि कलियुगामध्ये चालत असलेला वाद आहे. वेदांत साधनास्थली आश्रम याचं काय स्वरूप आणि काय इथल्या गतिविधी आहेत त्या मी अगोदर तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका म्हणजे साऱ्या गोष्टी लक्षात येतील. तर वेदांत साधनास्थली या ठिकाणी संस्कृत व्याकरणापासून तर ब्रह्मसूत्रापर्यंत अशा जवळपास 32 ग्रंथाचं अध्ययन अध्यापन या ठिकाणी केलं जातं. त्यामध्ये लघुसिद्धांत कौमुदी, त्यानंतर माध्यमिक ग्रंथ, त्यामध्ये विचारसागर, पंचदशी, वेदांत परिभाषा, सांख्यतत्व कौमुदी, पातंजल योगसूत्र, अर्थसंग्रह आदी आदी करून, पंचदशी आदी आदी करून सर्व ग्रंथ, त्यानंतर श्रीमद भगवद्गीता भाष्य, दशोपनिषद भाष्य, ब्रह्मसूत्र अशा अनेक ग्रंथाचं अध्ययन या ठिकाणी करविल्या जातं. आणि असे अध्ययन अध्यापनाचा उद्देश असणारे आश्रम आपल्या या भारत भूमीमध्ये फारच बोटावर मोजण्या इतके 2-4 असतील. त्यातली ही एक वेदांत साधना स्थली आहे. या ठिकाणी अनेक विरक्त साधक येऊन 6-7 वर्ष राहून संपूर्ण ग्रंथाचं अध्ययन करतात आणि हा एक आश्रम अत्यंत सुंदर, सुसज्ज आणि साऱ्या व्यवस्थेने युक्त आहे. या ठिकाणी साधकांना कुठल्याही प्रकारची 1 रुपयाची सुद्धा फीज नाही आणि अध्यापकांना पगार नाही आणि सर्व लोक आधारावर हा आश्रम चालू आहे. लोकांनी सुद्धा श्रद्धेने, भावनेने अन्नदान पंगत म्हणून वर्षभराच्या पंक्ती घेतलेल्या आहेत. या ठिकाणी 3 टाईम सर्वांना आहार मिळतो, नाश्ता, 2 टाईम जेवण, पिण्यासाठी फिल्टरचं पाणी आहे, आंघोळीला आवश्यक असल्यास गरम पाणी आहे आणि अशा रीतीने सर्व सुविधांनी सुसज्ज हा आश्रम आहे. आणि 2003 पासून हा आश्रम स्थापन झालेला आहे, अव्याहत आतापर्यंत चालू आहे. या आश्रमाचे मुख्य सूत्रधार परमपूज्य आदरणीय गुरुवर्य स्वामी भारतानंद गिरीजी महाराज हे आहेत. हिमालयाच्या कुशीतून अध्ययन करून या ठिकाणी स्वामीजींनी अव्याहत अत्यंत कष्ट घेतलेले आहेत. हाडाचे काडं करून हा आश्रम उभा केलेला आहे. त्या स्वामीजींच्या मेहनतीला तोडच नाही आणि अत्यंत विरक्त बुद्धीने अगदी पैशाचा सुद्धा स्पर्श करत नाही, पैशाला स्पर्श करत नाही आणि जणू काय सर्वांची आई असावी या भावनेने सर्व साधकांना ते सांभाळतात, अध्ययन अध्यापनही करवितात. आणि या ठिकाणी स्वामीजींना आणण्यासाठी आणि आश्रमाला उभं करण्यासाठी आणखीन एक महान व्यक्तिमत्व या साधनास्थलीच्या संबंधाने आहे. ते म्हणजे हरिभक्त परायण परमादरणीय अर्जुनजी गुरुजी, अर्जुन महाराज लाड, त्यांना गुरुजी म्हणतात, तेही आहेत. त्यांनी आपल्या हिश्श्याला आलेली जमीन आश्रमासाठी, स्वामीजीसाठी, धर्मकार्यासाठी दान दिलेली आहे. ट्रस्टही आहे या ठिकाणी. आणि एवढंच नाही तर अर्जुन गुरुजी म्हणजे एक जगाच्या पाठीवर जी महाराज मंडळी आहे त्यापासून एक आगळंच व्यक्तिमत्व आहे असं म्हणायला हरकत नाही. आपले कार्यक्रमाचे आलेले पैसे आणि या ठिकाणी आश्रमासाठी स्वामी लाड गुरुजी लावतात, लक्ष देऊन असतात, कोणत्याही सुखदुःखामध्ये सहभागी असतात आणि खूप त्यांचं विद्यार्थ्याविषयी, साधकाविषयी, अध्ययन अध्यापन कार्याविषयी अत्यंत जिव्हाळा आणि प्रेम आहे, धर्माविषयी कळकळ आहे. या दोघांच्या अत्यंत खडतर तपश्चर्येतून, स्वामीजी आणि लाड गुरुजी या दोघांच्या तपश्चर्येतून हा आश्रम उभा राहिलेला आहे. दैवयोगाने डिसेंबर 2016ला मीही या ठिकाणी आलो. तसं यापूर्वी माझ्याकडे एक मोठा आश्रम होता नागमठाण या ठिकाणी, 76 एकर जमीन, एक सूत्री कारभार, बागायती जमीन. पण तिथं माझ्याकडून अध्ययन अध्यापनाचं कार्य होऊ शकत नव्हतं, म्हणून तो मी आश्रम एका स्वामीजींना, एका महात्म्याला सुपूर्त केला आणि केवळ अध्ययन अध्यापनाच्या कार्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आज जवळजवळ डिसेंबरमध्ये, येणाऱ्या डिसेंबरमध्ये मला 10 वर्ष होतील आणि आतापर्यंत अनेक ग्रंथ शिकवले, यूट्यूबवरही टाकले आणि अनेक साधकांना त्याचा फायदाही होतो आहे. आणि मी ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस मी असं ठरवलं होतं की मला कुठे ट्रस्टीमध्ये ट्रस्टी व्हायचं नाही आहे, कोणतं पद मला नको आहे, मला इथं अध्यक्ष व्हायचं नाही आहे, मला इथं महंत व्हायचं नाही आहे, कोणतंच पद मला नको आहे आणि आश्रमाकडून मला 1 रुपयाची सुद्धा अपेक्षा नाही आहे. फक्त माझं एकच उद्देश, शिकणे आणि शिकवणे. जर कोणी शिकवणारा भेटला आणखीन काही ग्रंथांना तर शिकणे आणि जे आपल्याला येतं किंवा जे आपण शिकलो आहोत ते इतरांना शिकवणे. आणि तेच काम या ठिकाणी जवळजवळ 9.5-10 वर्षापासून अव्याहतपणे चालू आहे. आणि असंच काम माझ्याकडून भगवंत आयुष्यभर करून घेवोत हीच माझी इच्छा आहे. पण आज रोजी स्वामीजी म्हणतायत की माझं वय आता जवळजवळ 80पर्यंत आलेलं आहे आणि सांगता येत नाही कोणाचं प्रारब्ध केव्हा समाप्त होईल. तेव्हा माझ्यानंतर इथं वादविवाद होऊ नये, उत्तराधिकाऱ्यावरून वादविवाद होऊ नये म्हणून माझ्या डोळ्यासमोर कोणीतरी इथं व्यवस्था सांभाळली पाहिजे आणि हा सारा कार्यभार माझ्या जागेवर कोणीतरी चालवला पाहिजे. तेव्हा मला स्वामीजींनी बोलावून घेतलं, अनेकांच्या हाती निरोप पाठवला आणि बार बार सांगतायत की या ठिकाणी आता मला हे सारं होत नाही, हे तू सांभाळ म्हणून. परंतु माझी परमपूज्य आदरणीय गुरुवर्य स्वामीजींना आणि सर्व जनतेला आणि ट्रस्टीला कळकळून विनंती आहे की व्यावहारिक कार्यभार हा माझ्याकडं देऊच नका, कारण मला महंत व्हायचं नाही आहे, ट्रस्टी व्हायचं नाही आहे, मला काहीही नको आहे आणि आश्रमाकडून मला 1 रुपयाची देखील अपेक्षा नाही आहे. फक्त अध्ययन अध्यापन कार्य जे चालू आहे ते मी चालू ठेवतो. ईश्वर इच्छा असेपर्यंत हे अध्ययन अध्यापनाचं कार्य मी चालूच ठेवणार आहे. शेवटी भगवंताची इच्छा काय असेल ते. तर आमचा हाच या ठिकाणी वादविवाद पेटला आहे की मी म्हणतोय मला उत्तराधिकारी व्हायचं नाही, मला आश्रम नको आहे, आणि स्वामीजी म्हणतात की मला तूच योग्य दिसतो आहे आणि तूच या ठिकाणी उत्तराधिकारी झालं पाहिजे आणि हा कार्यभार सांभाळला पाहिजे. असा आमचा दोघातला हा वाद चालू आहे की मी म्हणतो मला नको आहे, स्वामीजी म्हणतात तू घेतलं पाहिजे. असा हा जगाच्या आगळा वेगळा वाद आहे. असा वाद सहसा तुम्हाला कुठे सापडणार नाही. परंतु ईश्वराइच्छा आणि ही भूमी स्वामीजीच्या तपश्चर्यांची भूमी आहे, त्यागाची भूमी आहे आणि म्हणून इथं त्यागी लोकच एकत्र येऊन हे चांगलं कार्य करू शकतात. तेव्हा मी स्वामीजींना पुन्हा एकदा विनंती करतो की कोणीही तुम्हाला जो कोणी चांगला वाटेल, योग्य वाटेल त्याला तुम्ही त्या गादीवर बसवा, त्याला आश्रमाचं महंत बनवा, त्याच्याकडे व्यवस्थापन द्या, काहीही द्या. माझा काहीही त्यात रोल नाही, प्रतिबंध नाही, मला त्याविषयी काही म्हणायचंही नाही आहे. मी फक्त अध्ययन अध्यापन करू इच्छितो, हीच माझी इच्छा आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.